एका मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलानं बालपणापासूनच वरिष्ठ सनदी अधिकारी बनण्याचं स्वप्न पाहिलं होतं. महाविद्यालयीन शिक्षण घेत असताना त्यानं विज्ञान शाखा सोडून यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठातून कला शाखेतून पदवी मिळवली. त्यानंतर दिवसातील 6 ते 8 तास अभ्यासात झोकून देत त्यानं केंद्रीय लोकसेवा आयोगाची परीक्षा दिली. पहिल्या 2 प्रयत्नात अपयश आलं, पण त्यानं जिद्द सोडली नाही. त्यामुळे संपूर्ण देशात त्यानं 922व्या रँकनं यश मिळवलं. आता तो मसुरी इथल्या IAS अकॅडमीत प्रवेश करेल. कोणताही क्लास अथवा विशेष मार्गदर्शन न घेता बालिंगा इथल्या हेमराज पनोरेकरनं हे लख्ख यश मिळवलंय. सध्या हेमराजवर चहूबाजूंनी शुभेच्छांचा वर्षाव होतोय. करवीर तालुक्यातील बालिंगा इथं पनोरेकर कुटुंबीय राहतात. हिंदूराव पनोरेकर हे शिक्षक म्हणून सेवानिवृत्त झाले. पत्नी संगीता, मुलगी प्रियांका चौधरी आणि मुलगा हेमराज पनोरेकर असं हे चौकोनी कुटुंब. हेमराजचं सनदी अधिकारी होण्याचं स्वप्न होतं. हे स्वप्न साध्य करण्यासाठी त्यानं जाणतेपणानं प्रयत्न केले. त्यामुळंच अवघ्या तिसऱ्या प्रयत्नात हेमराज पनोरेकरनं केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत यश मिळवलंय.
रोज 6 तास अभ्यास करायचो, कारण बरेच वेळेस एक कन्सेप्ट आहे बाहेर की 12 तास, 15 तास अभ्यास केला पाहिजे तरच आपण होऊ शकेन. पण UPSC exam आहे ती फक्त तुमच्या बुद्धिमत्तेची एक्झाम नाही आहे. इथे तुमची पर्सनॅलिटी बघितली जाते, तुम्ही व्यक्ती कशा आहात आणि तुमची ओव्हरऑल डेव्हलपमेंट, कारण इथे 3 स्टेजेस आहेत.
कागलमधील नवोदय विद्यालयात हेमराजनं 12वीपर्यंतचं शिक्षण घेतलं. या काळात त्यानं धावणे क्रीडा प्रकारात अनेक बक्षिसं मिळवली. 100 मीटर धावण्याच्या स्पर्धेत त्यानं राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर लक्षवेधी कामगिरी केली आहे. नवोदय विद्यालयातील शिक्षणानंतर तो गावी परतला. हेमराजनं सुरुवातीला विज्ञान शाखेतून पदवी घेण्याचा विचार केला, पण त्यातून स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासाकडे दुर्लक्ष होतं हे लक्षात आल्यावर हेमराजनं यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठात कला शाखेत प्रवेश घेतला. हेमराजचं उद्दिष्ट स्पष्ट होतं. त्याला IPS अधिकारी बनायचं होतं. त्यासाठी कसलाही क्लास नसताना त्यानं यूट्यूबवर अनेक अधिकाऱ्यांच्या सक्सेस स्टोरीज, मुलाखती पाहिल्या. दिवसातील 6 ते 8 तास तो अभ्यास करायचा. पहिल्या 2 प्रयत्नात हेमराजला यशानं हुलकावणी दिली, पण त्यावेळी त्याचे आई-वडील आणि बहीण यांनी त्याला साथ दिली, प्रोत्साहन दिलं. जून 2024मध्ये हेमराजनं UPSCची पूर्व प्राथमिक परीक्षा दिली. त्यानंतर सप्टेंबरमध्ये मुख्य परीक्षा दिली. फेब्रुवारीमध्ये त्यानं दिल्लीमध्ये जाऊन मुलाखत दिली. त्यानंतर नुकताच या परीक्षेचा निकाल जाहीर झाला आणि हेमराज पनोरेकर संपूर्ण देशात 922व्या क्रमांकानं उत्तीर्ण झाला.
आणि ह्या माझ्या जर्नीमध्ये माझ्या मम्मी पप्पांचं आणि दिदीचं एवढं श्रेय आहे की आता मी घरी राहून पूर्ण अभ्यास केला आहे. त्यामुळे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत मला प्रत्येक वेळेस चहा आणून देणं, नाश्ता आणून देणं, जेवण आणून देणं, म्हणजे माझी मम्मी स्वतःचं काही कामच करत नव्हती. दिवसभर सगळं माझ्यासाठीच तिचं सुरू असायचं. माझे मम्मी, माझे पप्पा आणि दिदी ह्या तिघांचं कंट्रीब्युशन आहे किंवा क्रेडिट आहे असं म्हणायला मला आवडत नाही, कारण हे आमच्या चौघांचं टीमवर्क आहे.
सध्या हेमराज आणि त्याच्या कुटुंबियांवर शुभेच्छांचा वर्षाव होतोय. घरातील प्रत्येक जण आनंदी आणि समाधानी आहे. हे यश आपलं एकट्याचं नसून संपूर्ण कुटुंबाचं असल्याचं तो आवर्जून सांगतो.
रोनाल्डो हा त्याचा आवडता खेळाडू आहे. चित्रपट, वेब सिरीज पाहणं त्याला आवडतं. गाणी ऐकणंही त्याला आवडतं. पण हे सर्व करत असताना त्यानं अभ्यासाकडं कधी दुर्लक्ष केलं नाही. कोणताही विशेष मार्गदर्शक नसताना हेमराजनं यशाला गवसणी घातली, त्यामुळं त्याचं विशेष कौतुक आहे. ऑगस्टच्या अखेरच्या आठवड्यात तो मसुरीला प्रशिक्षणासाठी रवाना होणार आहे. त्यानंतर हेमराजचं सनदी अधिकारी बनण्याचं स्वप्न वास्तवात येणार आहे. Kolhapur चा सुपुत्र असलेल्या हेमराजला बी न्यूजकडून शुभेच्छा. बी न्यूजसाठी कॅमेरामन प्रशांत आयरेकरसह प्रमोद वनगुत्ते.